महिला दिनाच्या पूर्वसंध्येला नवनियुक्त जिल्हा पुरवठा अधिकारी सीमा होळकर यांनी पदभार स्वीकारला आहे. त्यांचं स्वागत सोलापूर जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने करण्यात आलं आहे. स्त्री शिक्षणाची गंगोत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा देऊन सीमा होळकर यांचं स्वागत रेशन दुकानदार संघटनेचे सुनील पेंटर यांनी केलं आहे. यावेळी तालुक्यातील दुकानदारांचे कमिशन वेळेत मिळावं, विना आधार कमी झालेल्या कार्डांचा इष्टांक पूर्ण व्हावा, प्राधिकरणपत्र नूतनीकरण करून मिळावं यासाठी प्रलंबित विषयांवर सविस्तर चर्चा झाली. यावर नूतन जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी सकारात्मक भूमिका घेत लवकरच सर्व प्रश्न मार्गी लावू असा विश्वास दिला. यावेळी जिल्हा संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुनील पेंटर, जिल्हा उपाध्यक्ष वहाब शेख, उमेश आसादे, पंच कमिटी सदस्य शिवशंकर कोरे, बापू गंगे, अभिजित सडोडे, बसवराज बिराजदार, जुबेर खानमिया, हर्षल गायकवाड, मोहोळ तालुका अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, अक्कलकोट तालुका अध्यक्ष राजशेखर चौधरी, बार्शी तालुका अध्यक्ष योगेश चौधरी, माळशिरस तालुका अध्यक्ष दयानंद शेळके, पंढरपूर तालुका अध्यक्ष शरद पवार, उत्तर तालुका उपाध्यक्ष आदिनाथ कांबळे, विजय अवताडे, सचिन भिंगारे, सर्व जिल्हा संघटक, जिल्हा आणि तालुका पदाधिकारी सह जिल्हा संपर्क प्रमुख नितीन पेंटर उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.